नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचा आहे घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने पास्ता. तर इथे पास्ता घेतलेला आहे, त्यानंतर पास्ता मसाला घेतलेला आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये छान आपलं पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ आणि घालायचं आहे तेल. तर थोडंसं तेल घालायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला पास्ता आणि सात ते आठ मिनिट आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तेल मीठ टाकल्यावर पास्ता एकमेकाला चिटकत नाही, त्यामुळं तेल मीठ टाकायचं आहे. तर पास्ता आपला झाला की नाही आपण चेक करणार आहोत. दोन तुकडे झालेले पाहिजेत. तर छान असे दोन तुकडे होतात. तर आता आपल्याला पास्ता काढून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचा नाही, तर मी पास्ता काढून घेते. तर आता आपण पास्ता घेणार आहोत काढून. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल. तर तर तेल छान आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचं आपल्याला लसूण. तर लसूण बारीक करून घेतलेला आहे मी, जास्त काळा वगैरे होऊ द्यायचा नाही लसूण आपल्याला लाल वगैरे, फक्त कच्चापणा गेला पाहिजे तेवढाच फ्राय करून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार अद्रक हिरवी मिरची टाकू शकता तुम्ही यामध्ये आणि ज्याही भाज्या तुम्हाला आवडतात त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. आणि इथे शिमला मिरची घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. काही बारीक तुकडे केलेले आहेत आणि काल काही लांब तुकडे केलेले आहेत शिमला मिरचीचे. तर गॅसची फ्लेम फुल आहे, फुल गॅसवर आपल्याला करून घ्यायचं आहे. फक्त कच्चापणा गेला पाहिजे तेवढंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि पास्ता आपला चारशे ग्रॅम आहे, त्यामुळे ते मोठं पॅकेट घेतलेलं आहे मी पास्ता मसाल्याचं. त्यामध्ये छोटे छोटे पाऊच असतात, काही मोठे पाऊच मसाला नाही राहत असा सुट्टा पाऊच असतात पॅक केलेले. तसे पाऊच आहे माझ्याकडे, ते दाखवते मी तुम्हाला. किराणा दुकानामध्ये सहज भेटतात ते पाच रुपयाला एक. तर दोन मिनिट छान भाज्या परतून घेतलेल्या आहे मी. आता यामध्ये घालायचा आपल्याला मसाला. तर मसाला हा पास्ता मसाला आहे, पाणी घालून पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती घालायची आहे यामध्ये आपल्याला. तर हाच मसाला आहे तो त्या पॅकेटमध्ये होता, मी तुम्हाला मगाशी दाखवलं मोठं पॅकेट ते. तर ह्या हा पाऊच पाच रुपयाला येतो एक बाजारात, तर हा वापरला तरी चालतो. त्यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आपल्याला कलर येण्यासाठी. आणि हे छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त. या टोमॅटो पेस्टसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, मी नाही घातलेली.
आणि यामध्ये घालायचं आपल्याला टोमॅटो सॉस. तर टोमॅटो सॉस आपण घालूया. तर दोन ते तीन चमच टोमॅटो सॉस घेतलेला आहे. छान कलर येईल यामुळे आणि चवही छान येते. हे असं सर्व टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व. आता थोडंसं घालायचं आहे आपल्याला यामध्ये मोझरेला चीज, तर थोडंसं घालूया. परत थोडं टाकते, मस्त चीजी पास्ता होईल आपला आणि मुलांना फार आवडतं चीज. आता छान हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये घालायचा आता आपल्याला पास्ता आपला. तर हा पास्ता घालून घेऊया आपण. छान मोकळा मोकळा आहे, चिकट झालेला नाही, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाला लागलेला पाहिजे पास्त्याला आपल्या, खूप टेस्टी होतो. तर आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायची गरज नाही, मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ टाकायचं नाही. आणि आपण पास्ता शिजवतो त्यावेळेससुद्धा मीठ टाकलेलं आहे. दोन तीन मिनटं आपण हे परतून घेऊया छान व्यवस्थित. चला तर वरून थोडंसं आपण यामध्ये चीज घालूया, मोझरेला चीज आहे, तर छान असं चीज. तर कशी वाटली तुम्हाला पास्त्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला आता मस्त आपण याची प्लेट रेडी करूया. वा, बघू शकता खूप छान झालेला आहे, कलरही अगदी सुरेख आलेला आहे आणि टेस्टही खूप होतो. तर या तुम्ही पण गरम गरम पास्ता खायला आमच्यासोबत. वा, मस्तच.